चला तर आपण आज लहानपणीची आठवण, जे आपण लहानपणी आपली आई करून देत होती ती आज मी तशी चपाती बनवायला लागलेली आहे. तर आपली रोजच्या चपातीला कणिक तिंबलेली, त्यातलीच मी एक गोळा काढून घेतलेला आहे. तर आपण आता छान अशी अगोदर चपाती लाटून घेऊया. तर आपल्या चपातीसारखीच आपल्याला चपाती छान अशी लाटून घ्यायची. थोडंसं पीठ टाकायचं, तेल भरपूर लावून थोडंसं पीठ टाकून घेतलेलं आहे मी. गोल गरगरीत मी चपाती छान अशी लाटून घेतली, सगळ्या कडाही छान पातळ अशा. तर मी चपातीला अगोदर तेल लावून घेते. तर पहिली चपाती असल्यामुळं तव्याला चिटकते, त्याच्यामुळं तेल तव्यावर पण आणि चपातीला पण लावावं लागतंय. तर बघा मी पलटी केलेली नाही चपाती, फिरवून फिरवून एक साईड छान अशी भाजलेली आहे. आता ह्या साईडला मी पलटी करते. तर बघा एक साईड पूर्ण किती छान अशी भाजली आहे. मी आता ह्याच्यावर थोडासा गूळ किसून घेते. तर बघा सगळ्या चपातीवर छान असा गूळ किसून घेतलाय. मी ह्याच्यावर थोडंसं तूप टाकून घेते, म्हणजे गूळ पण आणि तूप पण छान असं वितळलं जातंय. आता आपल्याला ही खालची साईड भाजते. एक साईड मी छान भाजली होती, एक साईड कच्ची होती. तर एक चमच्याभर मी तूप टाकून घेतलंय. तूप पण आणि गूळ पण छान असा वितळला गेलेला आहे. तर मी आता ही चपाती काढून घेते. तर बघा गूळ चपाती तुम्ही ही लहानपणी अशा प्रकारे खाल्ली असेल तर नक्कीच कमेंट करून मला सांगा. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच एक लाईक शेअर करा.